एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, लाडक्या बहिणींना मिळणार आता पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये प्रति महिना. इलेक्शन जिंकल्यामुळे लाडक्या बहिणींना सहावा, सातवा आणि आठवा हप्ता एकदाच टाकण्यात येईल असं देखील ते म्हणाले. एवढंच नाही तर लाडकी बहीण योजना जोपर्यंत भाजप सरकार आहे तोपर्यंत कुठेही बंद होणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. ही योजना फक्त महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेच्या दरम्यान एकवीसशे रुपये प्रति महिना दिला जाईल. योजनेचा उद्देश फक्त महिलांची आर्थिक मदत व्हावी आणि महिलांना काहीतरी मदत मिळावी म्हणून ही योजना चालू केली आहे. बरेचसे महिलांचे अर्ज या ठिकाणी स्वीकारले गेले नाहीत, काहींचे रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे महिला आणि बालविकास विभागाने सरकारला अर्जाची अंतिम मुदत वाढवण्याची विनंती केली, जेणेकरून ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांनाही लाभ मिळावा. प्रशासनाने अर्ज करण्याची अंतिम तारीख सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली, तरीही काही महिलांना अर्ज करण्यात आले नाहीत. हे लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्ज भरण्याची अंतिम मुदत नोव्हेंबर किंवा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याची घोषणा केली. गरजू महिलांना या योजनेचा पुरेपूर लाभ घेता यावा यासाठी राज्यात निवडणूक संपल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक अनोखी योजना आहे, जी महिलांच्या मदतीसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत दरमहा आर्थिक मदत किती जाते? पूर्वी ही रक्कम पंधराशे रुपये होती, तर आता ही एकवीसशे रुपये करण्यात आली आहे. आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाखाहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. प्रत्येक महिलांना पाच टप्प्यात एकूण नऊ हजार रुपये देण्यात आले आहेत. आता आपण पाहूया आपल्याला जे हे सहावा, सातवा आणि आठवा हप्ता एकदम मिळणार आहे तो किती तारखेला मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की हे जे पैसे आहे आपल्याला पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान मिळणार आहेत. सहावा, सातवा आणि आठव्या हप्त्याचे एकूण पैसे सहा हजार तीनशे रुपये एकदाच आपल्या खात्यात पाठवण्यात येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.